हा.
चहा बी देणार तर कोण बी येणार तर चहा प्यायला, चहा प्यायला.
कोणाचे माय?
आता कोणाची बहीण आहे.
वही ना.
वहीन नाही, बहीण.
कुठल्याच माय? नाव काय तुझं? मला ओळखाय नाही.
उषा, उषा.
निशायचं.
निशा कशाला आहे? उषा काय येणं झालं काय मा दादा?
निशा. निशा नावाची कोण बी बहीण नाही की माय.
निशा नाही, उषा.
उषा होय?
हा.
बऱ्याच काम एका वालीचा.
हा, बरं, बरं. तेव्हा हा, बरं बरं.
बऱ्याच काय आहे?
गप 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 गप. का बरं? गप गप गप. का बरं दादा? का बरं? कोण का करतंय? जेवायचे देतात का नाही?
लय दिवसाला निशा माय.
हा, गप बसा, गप बसा. गप्पा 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 गप्पा. मग हा, बरे.
बऱ्याच कसं?
तर वहिनी तू कुठं आहे?
हा.
वहिनी.
ज्ञान गेलेली.
हा.
हा.
वहिनी, वहिनी कुठे गेली आहे?
वहिनी होय?
हम्म.
बसला असेल इकडे म्हाताऱ्यामध्ये बसले तिने. मी जवळच राहणार आले, गुरु गुरु बाहेरच चालले.
उगा बायाचा नाद लागलाय.
हा.
बायाचा नाद लागलाय तुला.
हा.
काय करायचं म्हाताऱ्याचा?
बसले इकडे.
बस जा बाबा, का करायच्या?